नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज खूप दिवस झाले व्हिडिओ टाकला नाही आहे, शॉर्ट पण टाकला नाही आणि लॉंग पण टाकला नाही. माझ्या दोन सबस्क्रायबरची कमेंट आली, ताई व्हिडिओ का नाही टाकले म्हणून दोन तीन दिवस झालं. तर थोडीशी तब्येत खराब होती, त्या दिवशी नंदेच्या शेतामध्ये गेलो होतो, मस्त असं फिरून आलो. तब्येत खराब होती त्यामुळे व्हिडिओ नाही टाकणं झाला हा पण.
नाही नाही.
तर त्यांच्या शेतामध्ये वरण्याच्या शेंगा लावलेल्या आहेत, म्हणजे त्या विसावरच्या शेता म्हणतात ना कोणी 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 ते वरण्याच्या शेंगा पण म्हणतं.
हम्म.
तिकडे ऊस पण होता, खूप छान असं शेत आहे त्यांचं पण आणि वातावरण पण खूप चांगलं झालं होतं. तर आम्ही दोघंही गेलो होतो. आणि ही बघा, ही आमची ओवी. नंतर मी दिदीला भाज्या द्यायला गेले होते, त्यामुळे तिथं ओवी अशी अशी करत होती, बघा किती छान स्टाईल. मग मी पालकची भाजी पण आणली होती, म्हणलं पराठे बनवावेत. तर पालकच्या भाजीची त्याच्यामध्ये पालक भाजी, नंतर हिरवी मिरची, लसूण, थोडंसं अद्रक, मीठ आणि ल जिरे आणि थोडासा ओवा टाकला होता. तर हे सगळं पेस्ट बनवलं आणि गव्हाच्या पिठामध्ये छान असं त्याला टाकून मिक्स करून त्याचा गोळा बनवून त्याचे पराठे बनवायचे म्हटलं होतं. तर हे छान असे बनवले मी, तर खूप चांगले पराठे झाले होते. आणि आता दिवाळी वगैरे येत आहे तसं त्या त्यामुळे मग म्हणलं थोडंसं कामं वगैरे सगळं आवरून घ्यावेत. लव सगळं कामं वगैरे आवरून घेतले, फरशा हे पुसून घेतल्या, बाहेर पण रांगोळी वगैरे काढून घेतली, कारण वसुबारस होती त्या दिवशी, त्यामुळे वसुबारसची छान अशी रांगोळी काढून घेतली. आणि आम्हाला जायचं होतं आज अंबाजोगाईला, कारण आता सुट्ट्या पण लागल्या होत्या आणि दिवाळी पण जवळ आली होती. तर त्यामुळे म्हणलं की आता पटकन आवरून अंबाजोगाईला निघावं. मग आम्ही सगळं आवरून वगैरे घेतलं, बॅग वगैरे पॅक केली, अंबाजोगाईला निघालो होतो आम्ही. ह्यांनी आम्हाला बसवून द्यायला आले होते बस स्टँड ह्याला साईनाक्याला. नंतर आम्ही येऊन पोहोचलो होतो टोलनाक्याजवळ. टोलनाक्याच्या तिथून मस्त अशी हळूहळू बस जायली होती, कारण तिथं चेकिंग होती त्यामुळे. तर कसं ना एक तर आईकडे जाते वेळेस खूप छान असं म्हणजे एन्जॉय करत करत जातो आम्ही आणि तेवढंच मनामध्ये आम्ही खूप जास्त खुश असतो. आणि तर आम्ही आता ठरवले की ह्या वर्षी ना आम्ही आमच्या मामाच्या गावाला जाणार आहोत दिवाळीसाठी म्हणून. तर मामाच्या गावाचा पण पूर्ण व्लॉग जो आहे तो आम्ही जाते वेळेस वगैरे सगळा व्लॉग मी मोठा टाकणार आहे उद्या. आणि जे काही आमचं मामाच्या गावातलं मोठं मंदिर आहे त्याचा पण मी पूर्ण व्हिडिओ करून टाकणार आहे. सर्वांनी माझ्या व्हिडिओला छान असे कमेंट वगैरे कराव्या, सगळ्यांनी लाईक वगैरे द्याव्यात. तर सर्वांना हा व्हिडिओ पण कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तो मला सर्वांना माझ्याकडून दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा. तर धन्यवाद, बाय, काळजी घ्या.